सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
येवला तालुक्यात पन्नास ते साठ गावांना दरवर्षी टँकरना पाणीपुरवठा करावा लागतो. पाण्यासाठी धावधाव करत साठ गावे वाड्यांना पस्तीस टँकरना पाणीपुरवठा केला जातो. येवला शहरात पाच दिवसांआड पाणीपुरवठा केला जातोय. फेब्रुवारी सुरू असताना आज तालुक्यातील चौवेचाळीस गावे आणि पंधरा वाड्यांना पस्तीस टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जातोय. पाण्यावर सुमारे पासष्ट ते सत्तर हजारांवर नागरिक हे टँकरवर अवलंबून आहेत. सर्व टँकर शहराला पाणीपुरवठा करणारे, साठवणूक करणारे तलाव लगतच्या नांदूर विहिरीतून भरले जातात. ग्रामीण भागात पाणी नसल्यानं नांदूर विहिरीतून तब्बल तीस ते बत्तीस किलोमीटरवर टँकरने पाणी घेऊन जात असल्यानं प्रशासनाचा खर्चही वाढला आहे. अडोतीस गाव पाणीपुरवठा योजनावरही सुमारे पन्नास वर गावे हे टँकरमुक्त झाले असले तरी मात्र गाव व वाड्यांवर पाणी टंचाई ही भेडसावत असल्याचं पाहायला मिळत आहे. मंत्री छगन भुजबळांच्या मतदारसंघात पाण्यासाठी धावधाव करावी लागते. साठ गावांना टँकरनं पाणीपुरवठा केला जातोय. येवला शहरात तब्बल पाच दिवसांआड पाणीपुरवठा केला जातोय. मंत्री भुजबळांच्या मतदारसंघातील ही भीषण अवस्था असून सध्या फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीलाच तब्बल येवल्यामध्ये साठ गावांना टँकरनं पाणीपुरवठा केला जात असल्याची धक्कादायक माहिती ही समोर येते. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.